औसा तालुक्यात असणाऱ्या बेलकुंड येथील संत शिरोमणी मारुती महाराज साखर कारखान्याच्या चेअरमनपदी शाम भोसले यांची निवड झाली. या निवडीसाठी त्यांनी माजी मंत्री दिलीपराव देशमुख, आमदार अमित देशमुख, आमदार धीरज देशमुख यांचे आभार मानले. आमदार अभिमन्यू पवार, माजी आमदार दिनकर माने आदींना या साखर कारखान्याच्या माध्यमातून सोबत घेऊन ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या विकासासाठी प्रयत्नशील राहणार असल्याची भावनाही त्यांनी या निवडीनंतर व्यक्त केली.
देशाचे नेते म माननीय स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेब यांनाच वंदन करतो, अभिवादन करतो. सहकार महर्षी माननीय दिलीपरावजी देशमुख साहेब यांच्या ने नेतृत्वाखाली तसेच माजी पालकमंत्री अमित भैयाजी देशमुख साहेब, तसेच डी सी सी बँकेचे चेअरमन ग्रामीण लातूर ग्रामीणचे आमदार धीरज भैयाजी देशमुख साहेब यांच्या नेतृत्वाखाली मारुती महाराज सहकारी साखर कारखाना जवळपास दहा वर्षे बंद असलेला कारखाना व सहकार महर्षी दिलीपरावजी देशमुख साहेब, भैयासाहेब यांच्या नेतृत्वाखाली सुरू झाला. ह्या वर्षी आपण तिसरं सीझन आहे त्यांच्या नेतृत्वात कारखाना चालू करून. तिथे कुठलेही बाय प्रोडक्ट नसून फक्त साखरेवर साख साखर उत्पादन फक्त होते. तसेच पहिले बाराशे कॅपॅसिटीचा हा कारखाना होता. आता त्याच्यात एक्सपान्शन करून बावीसशे, आज रोजी बावीसशे रोजची प्रति टन बावीसशे गाळप आपलं तो कारखाना दिमाखात करतो आहे. आणि बाकी जी काय आपले तिथं बाय प्रोडक्ट राहिले त्यासाठी पण आता इथून पुढं आम्ही प्रयत्न करून करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि शे शेतकरी हितासाठी आदरणीय सहकार महर्षी दिलीपरावजी देशमुख साहेब सतत प्रयत्नात असतात आणि जास्तीत जास्त कसे आपल्याला शेतकऱ्यांना आर्थिक मदत देऊन त्यांची उन्नती प्रगती कशी होईल किंवा एखाद्या शेतकऱ्याचं कुटुंब कसं सुखी होईल हीच डोळ्यासमोर ठेवून प्रयत्नात असतात. त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आम्ही पूर्ण सभासदांचं सहकार्य घेऊन औसा तालुक्याच्या लोकप्रिय आमदार अभिमन्यूजी पवार साहेब, माजी आमदार दिनकररावजी माने साहेब यांना सोबत घेऊन पुढील कारखाना चालवित असताना सोबत घेऊन व्यवस्थित सुरळीत असं आम्ही काम करू.
सर्वात लेटेस्ट अपडेटसाठी आजच Mahaliveच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.